पुढं जाऊन त्या ठिकाणी आपण मायनस त्या ठिकाणी होतोय. आणि ही ताकद तुमच्या सगळ्यांची असताना तुम्ही सर्वजण तुम्ही दिलेली सगळी कामं, सगळे निवेदन किंवा सगळे साहेबांनी दिलेली सगळी कामं जशीच्या तशी मार्गी लावण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून होत असताना आपण देखील त्या ठिकाणी विचार केला पाहिजे की आपण नेमकं मतदान जे करतो ते कशासाठी करतो. एक दिवशी मतदान करायचं, दुसऱ्या दिवशी त्याला जाऊन फायदा नाही. आणि आजच्या आज त्याचा काहीतरी वापरून म्हणजे आता कार्ड असतं बाबा, एक जीबीचा डाटा आहे, आज वापरायचा असेल मग काहीतरी बघून तो वापरून वेळ वाया घालवण्यापेक्षा तसं ही मतदानाची प्रक्रिया नाही. मतदान हे तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं आपला प्रतिनिधी निवडण्याचं मतदान आहे आणि प्रतिनिधी निवडताना आपण काय पाहतो याचा जरा आता साकल्याने विचार करण्याची गरज त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून थोडंसं जागरूकपणे या सगळ्या विकास कामांकडे पाहून आणि बाकीच्या सगळ्या सामाजिक परिस्थितीकडे पाहून आपण त्या ठिकाणी सुजाणपणे त्या ठिकाणी ही निवडणूक पुढच्या काळात त्या ठिकाणी केली पाहिजे. झालेल्या घटनेबद्दल कितीही जरी दिलगीर व्यक्त केली किंवा किती जरी आपण त्याच्यामध्ये खेद व्यक्त केला तर एकदा घडलेली चूक ही परत त्याच्यामध्ये मतदानाच्या बाबतीमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी त्यावेळी सुधारता येणार नाही. आता याची भरपाई मगाशी नितीन म्हटलं की आता पुढच्या वेळेला आपण त्या ठिकाणी भरपाई करून देऊ, पण पुढच्या वेळेला म्हणजे पुढच्या विधानसभेला नाही. आता साहेब जो उमेदवार देतील, पंचायत समितीचा उमेदवार देतील, जिल्हा परिषदचा उमेदवार देतील, त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपल्याला आपल्या गावचा चांगला पाठिंबा त्या ठिकाणी उभा करायचा आहे आणि हीच त्याची खरी भरपाई त्या ठिकाणी असेल. चारशेने मायनस केलं तर सहाशेने प्लस करून दाखवायची जिद्द तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आता त्या ठिकाणी बाळगली पाहिजे, तसा निर्धार त्या ठिकाणी केला पाहिजे. शिवस्मारकाच्या संदर्भामध्ये जो विषय त्या ठिकाणी झाला, मी थोडंसं आपल्याला त्या ठिकाणी सांगतो की दहा लाख रुपये कारखान्याकडून आपल्याला आले होते. मागच्या वेळेला जेव्हा आपण उद्घाटन, भूमिपूजन या टप्प्यामधून जेव्हा गेलो त्या तोपर्यंत आपण आमदार फंडाचे बरेचसे आपले निधी त्या ठिकाणी संपलेला होता, निवडणुकीचा टप्पा त्या ठिकाणी सुरू होणार होता आणि म्हणून तिथून आपण त्यांना मदत करू शकलो नाही. त्याच्यामध्ये नंतरच्या काळामध्ये त्याच्या डीपीडीसी वगैरे जे याद्या आल्या त्याच्यामध्ये स्मारक किंवा सभागृह अशा याला काही पैसे देता येत नाहीत आणि म्हणून ते पैसे त्या ठिकाणी आपल्याला त्या जिल्हा नियोजन मंडळाकडून देता आलेले नाहीत. आणि नंतरच्या काळामध्ये आपण असं ठरलं होतं की अजून दहा लाख रुपये आपण साहेबांच्या फंडातून त्या ठिकाणी द्यायचे आणि दहा लाख रुपयाचा अजून एक सी एस आरच्या माध्यमातून कुठेतरी कंपन्यामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी हे करून घ्यायचं, अशा स्वरूपाचं वीस लाख रुपयाचं नियोजन ते आम्ही त्या ठिकाणी केलं होतं. हा तुमचा साहेब तर बोलतीलच त्या संदर्भामध्ये, पण जो शब्द आपण पहिला दिलेला आहे, साहेबांनी मगाशी सांगितलं, नितीननी पण त्या ठिकाणी ते वाक्य सांगितलं की सुरू तुमने किया है खतम हम करेंगे, पण खतम नाही, त्याची सुरुवात तुमची निश्चित संपूर्ण त्या बाबतीतली पूर्तता आपण त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी केली जाईल. तांडा वस्तीसाठी देखील पंचवीस एका दोन पॉईंट पाच पंचवीस लक्ष रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याच्यात बहुतेक सगळे रस्ते आणि फायनान्स दिवे, रस्ते सुशोभीकरण अशा स्वरूपाची सगळी कामाच्या मध्ये आहेत. आणि हा हेच पंचवीस लाख रुपये आहेत, बरोबर आहे. हे देखील पैसे या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आणि विकास कामांचा हा ओघ इथून पुढच्या काळात असाच आपल्या समोर चालू राहील. आपण मात्र आपल्या पाठिंबा देताना कुठल्याही प्रकारची कंजूसी त्या ठिकाणी करू नये एवढीच मी तुम्हाला पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.